हॅलो एव्हरीवन, आपल्या हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज एक मी नवीनच रेसिपी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी म्हणजे गणपती बाप्पासाठी स्पेशल आहे. तर ही उकडीचे मोदक आहेत. तर उकडीचे मोदक कसे बनवायचे हे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे. तर वाट पाहताय कशाची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला सर्वप्रथम आता 2 वाट्या मैदा घेतलेला आहे आणि चवीनुसार थोडंसं चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. 1 चमचा तूप टाकायचं आहे आणि छान असं हे हलवून घ्यायचं आहे. सर्व मैद्यामध्ये जे तूप आहे ते मिक्स झालं पाहिजे. तर असं छान आपल्याला हे तूप मिक्स झालं पाहिजे आणि यात पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. पीठ जे आहे ते मळून घ्यायचे, पाहू शकता. तर तुम्ही उकडीचे मोदक जे आहेत ते तुम्ही तांदळाच्या म्हणजेच तांदळाचं बारीक करून जरी घेतलं तरी देखील चालेल, म्हणजे तांदळाच्या पिठापासून जरी तुम्ही बनवलं तरी देखील चालेल. तर आपलं पीठ जे आहे ते आता तयार आहे, मळून झालेलं आहे. तर आता उकडीचे मोदकासाठी आज जे त्यात आपल्याला बाकूर घालायचा आहे. मोदक करताना जो बाकूर लागतो तो बाकूर आपल्याला आता तयार करायचा आहे. त्यात 1 चमचा तूप घेतलेलं आहे आणि त्यासाठी लागणारं ओला नारळ घेतलेला आहे. 1 वाटी ओला नारळ घेतलेला आहे. तो छान असा लो फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता, टाकल्या टाकल्या थोडंफार चिटकत असते, ते काढायचं. पाहू शकता अशा प्रकारे. आता यात आपल्याला एक पाऊण वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे. पाहू शकता, थोडंसं एक 4 ते 5 मिनिट हे भाजल्यानंतर आपल्याला यात गूळ टाकून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपला गूळ जो आहे तो हलवत हलवतच थोडासा फोडायचा आहे आणि बारीकही होईल. पाहू शकता अशा प्रकारे. तर पाहू शकता गूळ जो आहे तो आपला विरघळलेला आहे, कुठंही गूळ दिसत नाही. आणि आता यात गूळ विरघळल्यानंतर आपल्याला यात विलायची टाकायची. विलायची 4 ते 5 घेतलेल्या आहेत, त्या बारीक करायच्यात आणि टाकायच्या. नंतर एक 2 ते 3 मिनिट हलवल्यानंतर ह्यात आपल्याला काजू बदामाचे काप टाकायचे आहेत. काजू बदामाचे काप टाकायचे. जर तुमच्याकडे काजू बदामाचे काप असतील तरच टाका, नसतील तर नाही टाकले तरी देखील चालेल. काजू बदाम हे ऑप्शनल आहेत.
आणि जर तुमचा हा बाकूर जो आहे तो जर कडक झाला तर तुम्ही यात पाणी टाकून याला पातळ करू शकता, म्हणजे मोदक जे आहेत तो खूप छान होतील. तर आता मोदक बनवण्यासाठी आपल्याला लाटायला घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला छोटंसं घ्यायचे आणि त्यात आपला जो बाकूर तयार केलेला आहे तो घालायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपला मोदक जो आहे तो खूप छान तयार होईल. अशाच प्रकारे तुम्ही केल्यानंतर छान पाहू शकता किती छान तयार झाला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मोदक जो आहे तो तयार करायचा आहे. तर पाहू शकता आपला जो मोदक आहे तो तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे मी सर्व मोदक तयार करून घेणार आहे. अजून राहिलेले थोडेच झालेले इथे, थोडेसे आत्ता उकडीला घालायचेत आणि नंतर थोडेसे घालायचेत. उकडण्यासाठी 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि चाळण मांडलेली आहे. तर मोदक जे आहे ते खूप छान तयार झालेले आहेत. अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या हॅलो किचनला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करून. आजची मोदकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.